राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे हे स्थानिक स्वराज्य संस्था व जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर दौऱ्यावर आले होते. शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली यावेळी सोशल मीडिया विभागाचे शहराध्यक्ष वैभव गंगणे यांनी सुनील तटकरे यांना महाराष्ट्रात एकमेव राहिलेली राजकमल सर्कस या सर्कशीतील कलावंतांना केरळच्या धर्तीवर महाराष्ट्रातही राज्य शासनाकडून अनुदान मिळण्याबाबत निवेदन दिले. समाजात घटकातील महत्त्वाचा घटक म्हणजे कलाकार. हे कलाकार जीवनातील सर्व सुखदुःख बाजूला ठेवून आपल्या कलाशैलीतून समाजाला नेहमी आनंदी ठेवत असतात. काम असेल तेव्हाच चार पैसे या कलाकारांच्या पदरात पडतात. इतर वेळेस या कलाकारांना हाताला काम मिळत नसल्याने त्यांच्यावर उपासमारीची वेळ येते. कौटुंबिक उदरनिर्वाहाचा प्रश्न अशा वेळेस मुख्य उपस्थित होतो. केरळमध्ये असणाऱ्या सर्कसमधील कलावंतांना त्यांच्या सरकारकडून अनुदान मिळते, त्याच धर्तीवर महाराष्ट्रातील सर्कसमध्ये काम करणाऱ्या गरजू कलावंतांना राज्य शासनाकडून तात्काळ अनुदान मिळावे आणि या कलावंतांना न्याय द्यावा अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली. या निवेदनाला प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. याचा शासन स्तरावर नक्कीच पाठपुरावा करून कलावंतांना न्याय मिळवून देऊ असा शब्द त्यांनी यावेळी दिला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.